मार्ग फाउंडेशन आयोजित पोलीस पाटील सन्मान सोहळा. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मार्ग फाउंडेशनच्या वतीने दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर येथील सर्व गावच्या पोलीस पाटलांचा सत्कार फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष माननीय संतोषजी पवार साहेब यांच्याकडून आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती retired D Y S P Deepak Arve, dream फाउंडेशनचे काशीनाथ भटकुनके, पोलीस पाटील संघटना तालुका दक्षिण सोलापूर अध्यक्ष बेगडे प्रवीण राठोड, धर्मराज खडाखडे, तालुक्यातील महिला पोलीस पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व पोलीस पाटलांचा मानाचा फेटा, प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
हा एक फार मोठा दुवा आहे. जनता आणि पोलीस, म्हणजे आपण त्याला प्रशासन आणि सर्वसामान्य जनता यामधला अत्यंत महत्वाचा दुवा कोण असेल तर तो पोलीस पाटील हा. पोलीस पाटील हा प्रत्येक प्रश्नाची त्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण तुमच्या छोट्याशा इन्फॉर्मेशनमुळं समाजाला फार मोठा फायदा होऊ शकतो. आज आपण पाहतोय, पूर्वी वंश परंपरा.